नुकतंच लखनौ येथील हाथरस येथील एका शाळेमध्ये डी एल पब्लिक स्कूलमध्ये जो नरबळीचा प्रकार घडलेला आहे तो पाहता आपल्या भारतामध्ये जादूटोणा प्रतिबंध कायदा तातडीने येण्याची किती गरज आहे हे दिसून येतं.
खरं तर ज्या शिक्षण व्यवस्थेवरती मुलांच्या मनामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, अंधश्रद्धा विरोधी दृष्टिकोन रुजवण्याची जबाबदारी आहे, त्याच शिक्षण संस्थांचे संचालक आणि त्याच्याबरोबर तिथले मुख्याध्यापक आणि शिक्षक जर अशा स्वरूपाच्या अघोरी कृत्यांच्यावरती विश्वास ठेवणारे असतील तर घडणारी भविष्यातली नवीन पिढी काय पद्धतीची असेल याचा विचार करून देखील मनाचा थरकाप उडतो.
त्यामुळे आपल्या भारतामध्ये अजूनही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अंधश्रद्धा आहेत आणि म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये जो कायदा आहे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध व उच्चाटन कायदा जो डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांमुळे महाराष्ट्रामध्ये आला, तर या कायद्याचा संपूर्ण भारताला त्याची गरज आहे आणि तो कायदा संपूर्ण भारतामध्ये सुद्धा लागू केला पाहिजे.
हाथरसमध्ये सातत्याने अशा स्वरूपाच्या घटना घडताना दिसून येत आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रबोधन मोहीम जादूटोणा आणि अंधश्रद्धांच्या विरोधामध्ये राबवणं आवश्यक आहे आणि या पातळीवरती देशामध्ये महाराष्ट्रासारखा जादूटोणा विरोधी कायदा केला तर अशा स्वरूपाच्या घटनांना आळा बसू शकेल अशी अपेक्षा आहे.